हे गायज, तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज गुरुवार आहे. आपण रुईकर कॉलनीतील स्वामी समर्थ मंदिरात निघालोय आणि आत्ताच मी कामावरून बाहेर पडलोय. तर चला जाऊया स्वामी समर्थ मंदिरात. तर आत्ता आपण थांबलोय पेट्रोल टाकायला गोखले कॉलेज पंपापाशी. तर आत्ता मी इथं आलोय प्रज्ञापुरी मंदिर म्हणजे स्वामी समर्थ मंदिरापाशी. तर चला जाऊया. तर आत्ता आपलं दर्शन झालंय आणि आत्ता आपण चाललोय घरला, कारण एका मित्राचा वाढदिवस आहे, त्यासाठी आपण जाणार आहे रंकाळ्यावर. तर चला. तर आत्ता मी घरात पोचलोय आणि इथनं 5 ते 10 मिनिटात आवरून आपण परत जायचं आहे रंकाळ्यावर. चला तर. तर आत्ता आपलं आवरून झाले आणि आपण निघाले रंकाळ्यावर. इथनं काय 2 मिनिटाच्या अंतरावर आहे, आपण रंकाळ्यापाशीच राहतोय. तर चला मग जाऊया रंकाळ्यावर. तर आत्ता आपण इथं रंकाळ्यावर आलोय आणि आत्ता इथं गाडी लावल्या. तर चला तर मग जाऊया आपण स्पॉट.
मधनच येतात आणि मेंदू पाच बारका होतो. हो गेलो रे. जरा लांब व्हा. जरा लांब हो, मला दिसत नाही. चष्मा सेटिंग लावत नाही का आपण? चष्मा सेटिंग लावत नाही.
भावाला 15 लाखाचं गड्या गिफ्ट आलं.
15 लाख, 15 लाखाचं. श्रीमान श्रीमान पूजन असेल.
आई शपथ व व व व व.
गोडीची काठी वाकली.
याचाच वाढदिवस आहे. इकडे बघ, इकडे बघ.
करणं बरोबर वाटत नाही
हो बघा भावा बहिणीचं प्रेम.
काय?
हा, नुसतं स्विच कर.
नाही, पुढे.
आता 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 घाल लागते, घाल लागते. ते कोण वाटते सांग?
तुंबाड.
तुंबाड मध्ये ते नसते काय?
हा, बरोबर बरोबर.
घाल की रे, असं काय?
काय का काय
हे लाडू लाडू.
Trending Kolhapur 50K.
अरे उलट झालं.
आता काय ऐकते?
बरोबर आहे की. हे बघ.
तू काय करायला?
लावणार.
ते जेम्स लावणार, ते डिझाईन करणार आहे मला.
अरे ते म्हणले नवीन आहे.
जेम्स आहे ते.
नवीन गंडवली.
मी म्हणालो केक आणलाय ते रे.
हे बघा केक आर्टिस्ट.
मागे ठेवलं का दिसणार नाही इथं ठेवा.
हा.
मध्ये ब्लर होते बाकी.
आता दे.
50K celebration mister Saurabh Jadhav.
Hashtag बास की बास. गणपती बाप्पा मोरया. हा,
कट कर, कट कर. टाळ्या वाजवा नुसत्या, टाळ्या वाजवा.
ए, मी अशी वाजवू काय?
50K.
50K दिसू दे.
ठीक आहे, 100K लवकरच होते.
वाढदिवस आहे.
हे दाबते की रुढीनं. अरे खाली कुठे वा, खाली बरं घे की हे.
त्याला दाखवायला नाही झालं.
आता येणार आहे. फोन केलाय.
उन्हाळ्यात दाडा आल्यात माया.
Game of Thrones you.
Red colour, red colour. ये तुंबाड इकडे.
Happy birthday to you.
Aditya sir, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you भावानो. नामोडून जेम्स लाव कपाळावर.
पाया कोण पडणार रे?
ए, वर घे, वर घे की.
हे घ्या.
ए, मला ठेव रे केक.
केक छान आहे.
एकाला एकाला अद्या बाबा, तुला सांगतो काय, परवा याचा विषय आपण मन्नाडॉईला गेलो कोणी, त्यांना फोन मेसेज केलाय भावा, मी सगळ्यांना सांगणार होता.
सांग की मला घरात, मी सांगून येतोय घरात जेवण केलेलं असते बाबा.
सांगणार की. मग त्या दिवशी काय म्हणला की ह्यो काय म्हणला माहिती
कधी? अरे तवा पण इथं आले
ए नाही नाही,
आहे?
समजलं बाळ.
अचानक ठरलं का नाही जेवायचं?
ऐक ऐक, हा ठीक आहे. व्हेज पण तू खायचं नाहीस भावा बाहेर, तू व्हेज पण खायचं नाहीस. मला राहुल्या सांगितलं बाहेरचं अजिबात काही खाऊ नको, बाजूला नाही जायचं.
एक काम करूया.
चालतंय.
चला, thank you भावानो.
हो, तू बिझी शेड्यूल आहे तुझं खूप माहिती आहे.
अरे ए, thank you बिंक्यू नाही, जेवण घाल.
घालायचं घालायचं.
1 किलो
1 किलो मटन.
हा मटन.
बाबा, मला पोळी पिढी काय नको.
तू नळी चूस.
तुम्हाला ड्रमस्टिक देऊया.
चालतंय चालतंय. तुला पण
शुभेच्छा. तुझा चेहरा सगळे.
50Kच्या हार्दिक शुभेच्छा भावा. लवकरच 100K होऊ दे, चांगलं यश मिळू दे भावा.
व्हिडिओ साठी करायचे ए सौरभ जावा.
चालेल चालेल. तर आत्ता इथं वाढदिवस पण झाला मित्राचा आणि माझे इंस्टाला 50,000 फॉलोअर्स झालेत म्हणून एक केक कापलाय आपण. तर आता इथनं चला घरला जाऊया. तर आत्ता मी रंकाळ्यावरनं घरला आलोय आणि उद्या मी ट्रेकला चाललोय संध्याकाळी. तर पुढचे 2 दिवस व्हिडिओ येणार नाहीत आणि ते ट्रेकिंगचे व्लॉग येणार आहेत आल्यानंतरनं. तर चला मी इथंच व्हिडिओ संपवतो. Bye bye.